एक आहे का माणूस? हा,
काय माहित.
साप निघला शरद मला आणि कुठं आहे? तिथं आहे का? काय या सापांचा उत्सूळ झालाय. उलटा व्हिडिओ तुझी सर. दीदी, भैया एक कापड दे ग, ते टाक ग बाळा, तिथलं काहीतरी काय इकडचं इकडचं दीदी, ते ते फडकं टाका, टाका ते टाका, खाली टाका.
काय पाहिजे? टाकू का?
हा, आणि एक टाका.
भात कानी देऊ काय?
नको बस, आणि एक नको. नक्की याच्यात आहे ना?
होय होय आहे.
बघू.
दिसतोय का बघ बरं.
हाय, काय आहे?
हाय काय? हाय का नाही?
हाय.
आता असंच घेऊन जातो की डब्बा नको. होय भैया, कुठला आहे का सध्या? एक सावली की बाई, ऊन लई लागलं.
आता घरात घरात जाऊ द्या. हे दार दार लाव.
घरात कशात
हाय का?
काय आहे ग श्रद्धा?
हाय का?
नाग असेल.
हं?
हाय का घ्यायला?
काय आहे? फ्लॅश लावू बघू.
नाग आहे.
हं?
जर टॉर्च दे.
हाय तरी का? हाय.
थांबा ना, हलवू नका तुम्ही.
कोणता आहे?
नाग आहे.
नाग आहे?
जुगळ्या काढत होतो बाहेर.
सचिन वाहन.
नागच आहे की भैया,
हा.
नाव आहे ना?
नाग आहे, है ना श्रद्धा?
आई बारकं जर असलं तर पाणी मागू देत
हा,
हम्म.
नाही, ते तर काय चांगलं आहे बे.
पाणी मागायचं आणि त्याचा काही संबंध नाही.
होय की मग सांगत होतो.
तुम्हाला जरी विषारी साप चावला तर आजी 2 ते 3 तास तुम्हाला काय सुद्धा होत नाही. तुम्ही भिवून तुमची बीपी खाली करून मृत्यू होतो. आता एवढा डेंजर साप आहे, मी सहज धरतोय. बघा इकडे या, इथे या आजी, इकडे या आजी, बघा तर हो, सापाची भीती कमी आली पाहिजे.
वर चढा, चिपट आहे.
थांबा लवकर, काय तर होईल, धरते ते का बसा.
चिपट आहे, वर चढा.
वर राख त्याला काय
वर चढायचा प्रश्न नाहीये.
बाई.
किती मोठा नाग बसलाय बघा आत येऊन पाईप मध्ये.
बारका आहे, बारका आहे आणि म्हणतोय हा. आणि म्हणतोय बारका आहे.
बारका कसा असतोय, आणि त्याला ते सेफ वाटलं म्हणजे थंडीनं तिथं गरमी झालती त्यामुळं तो आला.
नाग आहे त्यावर. हा
तुमच्या लक्षात आलं? आणि सगळे साप आता थंडी संपल्या, जेवणासाठी बाहेर पडाल्या. त्याच्या बघा फडीला पण काहीतरी लागलंय, मुंगूस चाव काही पण चाव, तिची फणा पण बाद झालाय.
हा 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 हा.
किती ऍक्टिव्ह आहे बघा ना.
मागं बी असाच निघाला होता बाई एकदा. तुम्ही धरलाय ते मागच्या वेळेस.
त्याच्या फणीला पण हा काहीतरी झालेलं आहे फणीला.
लागलंय काय तर तिथं.
हम्म.
बरणी लय क्वालिटीची दिसते. कशाची आहे बरणी?
मी म्हणतोय बारकच आहे वाटतं, बारकच आहे. दिसना दिसना.
हे कशात तर लपायलाच बघते ना, इथं मानवी वस्ती जवळ राहिलंय. दुसरे नाग असे लपायला बघत नाही दीदी.
नाही काय.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग साप येतोय, न्यूरोटॉक्सिक विष येतोय. असा साप जरी मानवी व्यवस्थेत आला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवणं गरजेचं आहे अशा सापाचे प्राण वाचवण्यासाठी किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला. आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत असून हा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही माणसापुढं पर्याय नाही आहे. आणि नाव काय सर?
सचिन ओहोळे.
सो सचिन ओवाळे. पहिला पण आजी नाग धरलाय ना, पण धरलाय का?
होय होय, धरलाय की.
असला नागच होता विषारी.
होय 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 होय, असाच होता. होय.
आणि मित्रांनो, तुम्ही बघितलेलं आहे, मानवी व्यवस्थित फुल्ल आहे, साप आहे, मानवी व्यवस्थित फुल्ल आहे. त्यामुळं मुंगूस किंवा मांजर याच्यापासून असे साप जखमी होतात. सेफ जागा त्याला पाईप वाटला, असं कुणालाही वाटलं नसेल की एवढा मोठा विषारी नाग अशा पाईपमध्ये बसेल, आणि तो बसलेला होता. यांच्या अंगात आल्यानंतर त्याने सर्पमित्राला बोलवून या सापाचे प्राण वाचवले. त्याबद्दल यांचे सतश अभिनंदन. आणि त्या आजी मगाशी म्हटली की पाणी मागून देत नाही, लगेच मरतंय, हे सगळ्या गैरसमजुती आहेत. पूर्वीच्या लोकांना वयस्कर कळत नव्हतं, पण असा साप चावला तर 2 ते 2.5 तास अजिबात कोणाला काही होत नाही. सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये याची लस मिळते आणि तिथं औषध घेतलं की माणूस ठीकठाक होतोय. कोणीही साप चावला भिवू नका. सापाचा मित्रांनो निसर्गाचा. हे विद्यानगर कुठलं येतं हे नगर?
शिवनगर.
शिवनगर म्हणून आहे, विद्यानगरच्या वरल्या बाजूला कवठे महांकाळला. आणि इथं मानवी व्यवस्थित आल्यामुळे याला रेस्क्यू केलाय, सुरक्षित जंगलात सोडला जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा.